Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. तर आज आपण दाल पालकची रेसिपी करणार आहोत. अशा प्रकारे अगदी सुंदर असा दाल पालक आपण आज करणार आहोत ढाबा स्टाईल. चला तर बघूया साहित्य. तर आज आपण दाल पालकची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी असा पालक घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. पानं पानच घेतलेले आहेत आणि कवळे कवळे दांडे घेतलेले आहेत, जास्त असे मोठे मोठे घ्यायचे नाही. हा चांगला स्वच्छ धुवायचा आणि बारीक चिरायचा आपल्याला. तर हे आपण करून घेऊया. पण सर्वप्रथम आपल्याला ह्या डाळ मी अर्धी अर्धी वाटी डाळ घेतली होती आणि छान धुवून ती भिजत घातली होती 2 तास. तर आधी आपल्याला ही डाळ कुकरला आपण लावणार आहोत. त्यासाठी मी कुकर घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे 1 लिटर आणि ह्या 1 लिटर पाण्यामध्ये आपल्याला ह्या सर्व डाळी घालायच्यात. मी इथे तूर डाळ घेतली आहे अर्धी वाटी, मूग डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, आणि इथे हरभरा डाळ घेतली अर्धी वाटी. अशा 3 डाळी मी घेतलेल्या आहे दाल पालक करण्यासाठी. तुम्हाला मसुराची डाळ जर घ्यायची असेल तर ती सुद्धा घेऊ शकता. मी ह्या 3 डाळ वापरलेल्या आहेत. तर आता आपण ह्याच्यामध्ये हळद मीठ घालणार आहे आणि मस्त ह्याच्या 4 ते 5 शिट्ट्या करणार आहेत. तर आपण हळद आणि मीठ घालून मस्त त्याच्या 4-5 शिट्ट्या करूया. तुम्ही बघू शकता हळद घातलेली आहे मी, मीठ चवीनुसार घालायचंय, आत्ताच खूप पण नाही घालायचं. आणि आता आपण ह्याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊ. आता आपण कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. डाळ आपली चांगली शिजलेली आहे. आपण आता हटून घेऊया, चांगली हटून घेऊया आपण. आपण डाळ छान हटून ठेवलेली आहे. आता आपण फोडणी करूया. दाल तडका मस्त. तेल घालूया 2 चमचे.
1 चमचा तूप घालूया. 2 चमचे आपण तेल घातलं, 1 चमचा तूप. छान गरम करून घेऊया. जिरे घालूया. 1 चमचा जिरे घातलेले आहेत. इथे लसूण जाड मी क्रश करून ठेवला होता तो घालूया 1 चमचा फोडणीत. इथे 3 मिरच्या उभ्या चिरलेल्या आणि 1 मोठा कांदा बारीक चिरलेला तो सुद्धा घालूया. छान परतून घेऊया आपण. अगदी कांदा सॉफ्ट झाला पाहिजे आपला, मऊ, आणि लसूण पण आपला छान झालेला पाहिजे, गोल्डन असा मस्त सुगंध फोडणीचा. यातच आपण आलं लसणाचं 1 चमचा पेस्ट ती सुद्धा परतून घेऊया. आता कांदा आपला चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये आपण टोमॅटो घालूया. आता कांदा आपला मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण 1 टोमॅटो बारीक चिरलेला ठेवला होता आपण चिरून, हे बघा हा टाकूया आपण 1 टोमॅटो, तो सुद्धा छान परतून घेऊया. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत, सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे कांद्याबरोबरच. आणि आता आपण किंचित मीठ घालूया, म्हणजे टोमॅटो लवकर शिजणार आपला, मऊ होणार. मीठ इथे बेतानेच घालायचं, कारण आपण डाळीत पण मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे मी अगदी थोडं मीठ घालतीये. परत चांगलं परतून घेऊया आणि छान शिजून घेऊया आपण. आता 2 मिनिटं आपण छान वाफ देऊन घेतलेली आहे. बघूया आपला टोमॅटो चांगला सॉफ्ट झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये मसाले घालून घेऊया.
हळद घालूया अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, काश्मीरी मिरची पावडर 2 चमचे. आता सर्व एकत्र करूया आपण. यातच आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी घालूया. फोडणीतच फ्लेवर छान येतो. आणि थोडी कोथिंबीर पण फोडणीतच घालायची फ्लेवरसाठी. छान मसाले परतून घेऊ आपण. कलर सुद्धा सुंदर आलेला आहे. आता आपण बारीक चिरलेला पालक घालूया. जो पालक आपण छान धुवून कापून ठेवलेला होता तो घालूया. एक जुडी पालक आहे हा. आता चांगलं मिक्स करू मसाल्यांमध्ये. आता आपण पालक चांगला परतून परतून घेतलेला आहे आणि आता आपल्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं पालक चांगला शिजून घ्यायचा आहे. तर आपण झाकण ठेवून मस्त वाफ देऊन घेऊया 2 ते 3 मिनिटं. आता 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. आपण बघूया कसा झालाय आपला पालक. मस्त झालाय. वाफेवर आपण 2 ते 3 मिनिटं मसाल्यांमध्ये छान वाफून घेतला मस्त झाकण ठेवून. बघू शकता तुम्ही, सुंदर शिजलाय. आता परत एकदा छान हलवूया. आता आपण छान शिजलेला आहे आपला पालक. अगदी सुंदर आपली दाल पालक होणार आहे रेसिपी. अगदी मस्त भाजीचा कलरही सुंदर दिसतोय आणि सुगंध पण सुंदर येतोय भाजीचा. आता आपण जी डाळ शिजून ठेवली होती ती आपण घालूया. चांगले मिक्स करूया.
अगदी मस्त असं दाल पालक आपली. 3 प्रकारच्या डाळी घेतल्या, तुम्ही 2 प्रकारच्या डाळी सुद्धा घेऊन करू शकता, तूर डाळ आणि मूग डाळ. मी इथे हरभऱ्याची डाळी वापरलेली आहे. तिन्ही डाळी समप्रमाणात घेतल्यात मी, अर्धी अर्धी वाटी. तुम्ही मसुराची डाळ सुद्धा वापरू शकता. आता आपल्याला ह्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा, आणि कोथिंबीर घालूया. परत एकदा छान मिक्स करूया. मीठ घालूया किंचित. लिंबाची फोड चांगली मस्त लिंबू पिळून घेऊया. परत मिक्स करूया. चांगली उकळून घेऊया खळखळून. तोपर्यंत आपण तडकासाठी तयारी करू. आपण ह्याच्यावर तडका देणार आहे मस्त फ्लेवरफुल. इथे आपण तूप गरम करायला ठेवलं आहे. 1.5 चमचा तूप घेतलेला आहे मी. चांगलं मस्त गरम करून घेऊ. आता आपलं तूप छान गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण लसूण 1 चमचा क्रश केलेला घालूया. चांगला मस्त होऊन देऊया तो. हिंग घालूया, मिरच्या घालूया. आणि इथे आपण गॅस बंद करूया आणि काश्मीरी चिली पावडर घालूया अर्धा चमचा. परत एकदा एकत्र करूया आणि वरतून छान तडका देऊया आपण. डाळीला मस्त वरतून तडका देऊया. मिक्स करून झाकण लावूया.
झाकण लावून मस्त 2 ते 3 मिनिटं वाफ देऊया. आता 2 ते मिनिटं मस्त आपण झाकण लावून शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता छान आपला दाल पालक झालेला आहे. तुम्हाला पाणी घालून अजून पातळ करायचं तर तुम्ही करू शकता. मी असाच ठेवणार आहे कारण मी डाळ शिजताना घातलं होतं पाणी बऱ्यापैकी. अगदी सुंदर असा झालेला आहे. आपण जिरा राईस बरोबर खाऊ शकतो, चपाती बरोबर, फुलक्या बरोबर, भाकरी बरोबर. अगदी सुंदर अप्रतिम असा दाल पालक केलेला आहे. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर पटापट लाईक करा, कमेंट करा छान छान. आवडली असेल तर माझी रेसिपी. आणि आतापर्यंत सबस्क्राईब कोणी केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता इतकी सुंदर भाजी झालेली आहे दाल पालक, अगदी ढाबा स्टाईल, अगदी घरच्या घरी. सुगंध तर इतका सुंदर सुटलेला आहे, जो पालक खाणार नाही तो सुद्धा पालक खाणार असा बनवल्यावर दाल पालक सुंदर अप्रतिम झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. तर आज मी इथे असा दाल पालक रेसिपी करून दाखवलेली आहे. अतिशय सुंदर अशी डाळ पालक बनवलेली आहे. पौष्टिक, हलकी आणि चविष्ट अशी पारंपरिक ही रेसिपी आहे दाल पालकची. आणि मस्त तूर डाळ, मूग डाळ आणि हरभरा डाळ अशी मिक्स अशी मी केलेली आहे. आणि त्यामध्ये अशी मस्त हिरवीगार पालकाची पाने आणि सुंदर असा डाळीचा आणि पालकाचा संगम या भाजीत खास स्वाद देतो. साध्या मसाल्याचा वापर आणि तुपाची फोडणी यामुळे डाळ पालकाला घरगुती अशी मस्त चव येते. ही रेसिपी रोजच्या जेवणात उत्तम लागणारी असून भात, फुलके किंवा पोळीबरोबर खूपच छान लागते. प्रथिने आणि लोहयुक्त असा हा आहारात शरीरासाठी फायदेशीर असा, पचण्यास खूप हलका असा दाल पालक मी इथे आज बनवून दाखवलेला आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली का? आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना. आणि भेटूया आता आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत बाय, thank you.